लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला त्याचे काही लिगेचर मार्क आहे त्यावरून लिगेचर मार्क वरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात पदे एक लाखाची बक्षीस जे लास्ट ज्यांनी जे ज्यांचे गाव गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशन वरून आरोपीला फायनली चेस झाला कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला ते चेज जे मोटरसायकल वगैरे वरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली त्याचे अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली तर जे ज्यांचे हे फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता ज्यांच्यावरून हे झाला त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्सुकतानी इन्थुझियाझमनी ज्यांनी पोलीस दलाला ज्या त्यांनी मदत केली की अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय आहे सर ज्यादा का एरिया है यार जिस तरीके से गांव वालों ने मदद किया है उस तरीके से ग्रामीण पुलिस का भी कुछ सहयोग हुआ है ऑफ कोर्स ग्रामीण पुलिस के भी के भी के भी अधिकारी स्थानीय अधिकारी कर्मचारी उनकी एलसीबी की टीम्स ने भी हमें मदद किया है वो लोग के भी उनकी भी टीम वहां पे आ, हमारे साथ थी सर, आवो, लेंगे आवो लेंगे लेंगे आवो के आपल्याला तीच मी सुरुवातीला सांगितले गुन्हा दाखल गुन्हाची फिर्याद आल्याबरोबर गुन्हा दाखल होण्यामध्ये जे काही वेळ लागत असतील परंतु कंप्लेंट आल्या बरोबर एफ आय आर दाखिल होण्याची पूर्वीच जे दोन तीन तास एफ आय आर ड्राफ्टिंग आणि त्या सगळे मध्ये लागते त्या काळात आरोपीचे पूर्ण वर्णन मिळाली होती खात्री झाली होती आणि त्याचे नंतर आमची टीम रवाना झाली होती त्या गावात आणि दोन सुमारास आमची टीम तिथे ती जे ट्रॅव्हल टाईम अंदाजन डेड ते पौने दोन दोन तासचे आहे तिथे दोन वाजेपर्यंत आमची टीम तिथे ती पोहोचली होती जशा आम्ही सांगितले सुरुवातीला डिस्क्रीट ऑपरेशन ठेवण्यात आली होती कारण आम्हाला असे असे आम्हाला वाटत होता की आरोपी लगेचच आम्हाला तिथे भेटून जाईल परंतु तिथे ते शक्य झाला नाही आणि तरी पण सुरुवातीचे काळात ते आरोपीला समजणार नाही की इथे हे गुन्हा दाखल झालेले आहे म्हणून आरोपी तिथे भेटतील या दृष्टीने रित्याने ऑपरेशन चालू होती ज्यावेळी आमचे लक्षात आला की आरोपीला समजलेले आहे त्यावेळी आम्ही हे ऑपरेशन ओपन केला म्हणून यामध्ये कोणत्याही प्रकारचे सुरुवाती फर्स्ट मोमेंट पासून आमचे पूर्ण टीम्स डीसीपी पी झोन टू ऍडिशनल सीपी वेस्ट रिजन डी एडिशनल सीपी क्राईम डी सी पी क्राईम त्यांचे पूर्ण टीम्स जॉईंट सी पी साहेबांचे मार्गदर्शनाखाली सगळे अत्यंत जोरात या दृष्टिकोनातून ऍक्शन आमच्याकडून झाली होती खरेच गुन्हे या अशा निष्पेशी प्रकरण घडतात याचाही एक गुन्हा स्वारगेट पोलीस स्टेशनला होता अपेक्षा होती लोकांची की जर याचा रेकॉर्ड आहे तर त्याच वेळी प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन तर इथून पुढे इथून पुढे असे निश्चित आहे तर यासाठी काही वेगळं धोरण आपण जानेवारी दोन हजार चोवीस ला एका गुन्हा बाईस बीस बाईस बीस, बीस जानेवारी चे सुमारास एक कंप्लेंट मोबाईल चोरी बद्दलची आली होती ज्यामध्ये एफ आय आर दाखल आहे त्याचे पूर्वी 2019 चे उन्नीस विरुद्ध सहा गुने पुने ग्रामीण हद्दीत कि अहमदनगर चे अहिल अहलिया नगर चे, हद, आहिल, चे हद्दीत अशे प्रकारचे से 2019 दोन हजार उन्नीस ला दाखिल है पांच कि सहा गुना 2019 हजार चे है एक गुना जनवरी 2024 हजार चे है एक गुना असलिया मुड़े खरतर ते या प्रकारचे से गुना करता अशा प्रकारचे से आमचे रडारा वर परंतु जशा पूर्णपणे सिक्युरिटी ऑडिट करण्यात आलेली आहे सेफ्टी ऑडिट करण्यात आलेली आहे यामध्ये ज्या ज्या आरोपीवर एकपेक्षा जास्त मॉलेस्टेशन किंवा एकापेक्षा जास्ती रेप अशे प्रकारचे गुन्हे ज्यांचे वर दाखील आहे आणि ज्यांचे ज्यांचे अनोळखी इस्मावर अशा प्रकारचे रेप्स आणि मॉलेस्टेशनचे गुन्हा दाखिल आहे त्याचे पूर्ण डिटेल्स कंपाईल करण्यात सुरू करण्यात आलेली आहे आणि अशा लोकांविरुद्ध योग्य प्रतिबंधक कारवाई पण करण्यात येणार आहे तसेच जशा मी सांगितले जे वल्नरेबल स्पॉट्स आहे स्वारगेट बस टर्मिनल असतील बस स्टँड इतर बस स्टँड्स असतील आणि अशा प्रकारचे निर्जन स्थली आणखी डिसिप्लिनिंग मोहीम कसे घेता येईल त्याबद्दल पण स्ट्रॅटेजी तयार करण्यात आलेली आहे त्याचे पण अंमलबजावणी लवकरात लवकर सुरू करण्यात येईल गया। गया। मी सांगितले आपल्याला की तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे भरपूर काही जास्ती सांगता येत नाही परंतु प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गल्यावर काही लिगेचर मार्क आहे त्यावरून लिगेचर मार्क वरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात दोरी तुटल्यामुळे ते आणि तिथे लोग इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात ही आत्ता व्हेरीफाय करण्यासाठी टीम ती, तिथे जावा लागेल ते आम्ही बघू परंतु हे प्राथमिक मेडिकल मध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गल्ल्यावर दिसते so,